जागेवर अतिक्रमण करून तार कंपाऊंड बांधल्या विरोधात व तात्काळ कमवून काढून जागा मोकळी करून देणेकरिता आमरण उपोषण. पंचायत समिती समोर आमरण उपोषणाचा दुसरा दिवस. संग्रामपूर पंचायत समिती कार्यालयासमोर काल दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीपासून चालू असलेले उपोषण अण्णा पुंडे पातुर्डा यांनी जागेवर तारेचे कंपाऊंड टाकले असून त्या जागेवरील तारेचे कंपाऊंड काढण्याबाबत संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा गावातील गजानन समाधान वानखडे राहणार पातुर्डा वार्ड क्रमांक दोन तालुका संग्रामपूर यांच्या जागेवर अतिक्रमण केल्याबद्दल पंचायत समिती समोर गजानन समाधान वानखडे उपोषणाला बसलेले आहेत. तसेच जून वीस ला दिलेल्या निवेदनामध्ये नमूद आहे की शासकीय अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणायचे असे की अण्णा पुंडे राहणार पातुर्डा बुद्रुक खेळ भोंगळ वार्ड क्रमांक दोन मध्ये उपोषण करते गजानन समाधान वानखडे यांच्या जागेवर अण्णा पुंडे यांनी जबरदस्ती दादागिरीने हुकुमशाहीच्या माध्यमातून तारेचे कंपाऊंड घातले असून समाजक्रांती आघाडीकडून सुद्धा निवेदनामधून तक्रार करण्यात आली आहे आणि निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की अतिक्रमण जागेसंदर्भात अतिक्रमण करणारे व ग्रामविकास अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत गजानन समाधान वानखडे यांनी आणखी निवेदनामध्ये म्हटले आहे की माझ्यावर झालेला अन्याय ग्रामपंचायत सचिव बेकायदेशीर नियमाबाह्य संविधानिक लोकांच्या झोपड्या तोडणे, घरकुलापासून वंचित ठेवणे, दलित वर्गीय अनुसूचित जाती विशेष म्हणजे बौद्धांना त्यांची मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मागील पंधरा वर्षापासून ग्रामसेवक हे एकाच ठिकाणी कार्यरत आहेत. कायद्यानुसार पातुर्डा गावातील ग्रामसेवक मेहेंगे यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करावे व पुंडे यांच्यावर सुद्धा कार्यवाही होऊन न्याय द्यावा, अन्यथा सीआरपीच्या कलम एकशे छप्पन्न ऑब्लिक तीन नुसार न्यायालयात शासनतर्फे आपले कार्यालय व आपल्या विरोधात खटला चालविण्यात येईल अशा प्रकारचे निवेदन उपोषणकर्ते गजानन समाधान वानखडे यांनी पंचायत समिती अधिकारी यांना दिलेले आहे.
व मी गजानन वानखडेची पत्नी आहो. त्यानं आमच्या जाग्यावर कब्जा केला, सप हे बांधलं, सफरी बांधली.
पंचायत समितीसमोर उपोषणाला कधीपासून बसले आहात
वीस तारखेपासून.
आणि तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी आहे की बा ते माझ्या घरापुढे जो अतिक्रमण करायला आहे ते जाळी ठोकली ते काढण्यात यावी अशी माझी
तुमच्या घरासमोर म्हणजे तुमची ती जागा स्वतःची आहे की बुवा अतिक्रमणमधलीच होती?
अति अतिक्रमण होती.
अतिक्रमणची होती, म्हणजे ते समोरची वापरती जागा अतिक्रमणमधलीच होती आणि कोण्या व्यक्तीनं समजा त्याच्यावर डायरेक्ट त्यांनी डायरेक्ट कंपाऊंड ठोकून दिलं.
हा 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 वापरती वापरती जागा आहे. ते अन्न अण्णा पुंडे. कंपाऊंड ठोकून दिलं.
बरं, मग काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी हेच आहे की बाबा ते तटलं कुंपण त्यानं उकळून घ्यावं,
अच्छा, मग
माझा रस्ता मोकळा करा माझा तो.
बी डी ओ साहेबासोबत बोलले होते का?
हो.
काय म्हणत बी डी ओ साहेब?
बीडीओ साहेब म्हणत की बा मी त्याले मेंगे साहेबाले मी पत्र पाठवतो.
मेहंगी ग्रामसेवक पातुर्डा, बरोबर?
हो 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 पाठवतो म्हणत मी त्याला करायला लावतो ते काम.
बरं, प पाठवतो म्हणा. बरं, मग आज आज दुसरा दिवस निघाला तुम्हाला उपोषणाला.
हा दुसरा दिवस निघाला,
मग आज रोजी काही पंचायत समितीमधून कोणतरी अधिकारी आले भेटायले?
कोणीच नाही आलं.
बरं बरं, मेंगे साहेब काही आले तुम्हाला भेटायले?
उद्या आले ते.
काल आले होते.
हो, वीस तारखेला आले ते, ते म्हणत की बा काही उपोषणाला बसू नको, मी कालच तोडायला लावतो, आणि ते काही काम झालं नाही.
अच्छा, काय म्हटलं मग मेंगे साहेबांनी? झालं नाही. पण आजपर्यंत कोणतेही अधिकारी तुम्हाला भेट दिलेली नाही किंवा मेंगे साहेब जे ग्रामसेवक आहेत त्यांनी सुद्धा उलटून पाहिलेलं नाही.
हां नाही नाही.
दवाखान्यात डॉक्टर.